नमस्कार मित्रांनो, मुंबईतील लोकसभेच्या 6 जागांसाठी येत्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांनी एक मार्गदर्शक सूचना जारी केली आहे. मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्याशी मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील जनतेला एका निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे की सोमवार 20 मे रोजी मुंबईत होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच सर्वांना मतदान करण्याचे आवाहन करतानाच त्यांनी मतदान केंद्राच्या 100 मीटर परिघात मोबाईल फोन आणि वायरलेस पद्धतीने चालणाऱ्या कोणत्याही वस्तू घेऊन जाण्यास बंदी घातली आहे.
नमस्कार, मी विवेक फणसळकर, पोलीस आयुक्त मुंबई. मुंबईच्या सर्व मतदारांना आवाहन करतो की सोमवार दिनांक 20 मे 2024 रोजी लोकसभा 2024साठी मुंबईमध्ये मतदान होत आहे. आपण आपला मतदानाचा हक्क जरूर बजवावा असे मी आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळे आम्ही मुंबईकरांना विनंती करतो की मतदान केंद्रांवर जाताना या नियमाचे पालन करावे.